राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून कराड शहरात जनहिताय फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. कराड शहरातील नगर परिषद शाळा क्रमांक 9 या ठिकाणी विद्यार्थ्यांना वही पेनचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थित म्हणून कराड शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार, जनहिताय फाउंडेशनचे अध्यक्ष बापूसाहेब लांडगे, राजेंद्र लाटे, निवास माने, दाजी विरकर, अशोक पवार, शांताराम थोरडे, सलीम शेख, चंद्रकांत पवार, जुबेदा मुजावर, दीपाली सावंत, विशाल लांडगे, गवळी साहेब यांची प्रमुख उपस्थित होती.
संस्थापक अध्यक्ष या शाळेत शिकलेलो आहे. या शाळेने मला मला लिहायला पेन नव्हता, वही भेटत नव्हते, अंगात घालायला कपडे भेटत नव्हते आणि या शाळेत मी शिकलेलो आहे. तर या शाळेने मला वही, पेन, कपडे पुरवलेले आहेत. मी त्या टायमाला झोपडपट्टीमध्ये राहत होतो आणि आता माझी लय नाही पण थोडी प्रगती झालेली आहे. मी लोकपती नाही, पुढारी नाही, मंत्री नाही, खासदार नाही, आमदार नाही, एक साधारण झोपडपट्टीतलाच अजून माणूस आहे. पण मला सर्वांना भेटून की जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना फुल नाही आपलं फुलाची पाकळी, पेन आणि वही भेटलं की आपल्याला लिहायला भेटतं, लहान मुलांना पण बरं वाटतं. काय काय विद्यार्थ्यांना वही आणि पेन देखील भेटत नाही, अशा बऱ्याच ठिकाणी मी घटना बघितलेल्या आहेत. म्हणून माझं एक कळकळीची विनंती आहे तुम्हाला की आम्ही जी देतोय संस्थेच्या वतीने, आमचे सर्व पदाधिकारी आहेत, दानशूर व्यक्ती आहेत, मला सुद्धा अशा बऱ्याच व्यक्ती आहेत ज्या की देतात, बाबा तुम्ही चांगलं कार्य करता म्हणून तुम्हाला आपलं फुल नाही फुलाची पाकळी देणगी स्वरूपात आपली रक्कम देतात. याच पद्धतीनं त्यांच्याकडून मला मिळतं आणि मी तुमच्यापर्यंत पोचवायचं काम करतो. मी फक्त एक मधला दुवा आहे. तर
माझ्या मोबदल्यातील काही रक्कम घेऊन ती प्रत्येक वर्षी जे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्याचा उपक्रम बापूंनी चालवलेला आहे, ह्याच्याबद्दल बापूंचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आज या कार्यक्रमाला माझ्यासारख्या पोलीस अधिकाऱ्याला बोलवलं याचे पण मी आभार मानतो, कारण की सगळे लहान मुलं आहेत आणि पोराने अभ्यास केला नाही, पोराने दंगा केला की प्रत्येक पालक म्हणत असतो मी तुला पोलिसात देईन. तसंच बापूंनी पण आज वया पुस्तकं पेन देत असताना मुलांना सांगण्याचा एक घाट घातला असेल की मुलांना.